30 एप्रिल बुधवार अक्षय तृतीयेला घरी आणा ही 5 रुपयाची वस्तू, म्हणाल ती इच्छा पूर्ण होईल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, 30 एप्रिल 2025 या दिवशी अक्षय तृतीया आहे. या अक्षय तृतीयेला तुम्ही सोने चांदी खरेदी करा किंवा करू नका, पण ही 5 रुपयाची एक वस्तू तुम्ही जरूर खरेदी करा आणि ती तुमच्या घरी आणा. त्यामुळे तुम्ही रातोरात तुमचे नशीब बदलू शकता. तसेच तुम्ही ही एक वस्तू खरेदी केली आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा अक्षय तृतीयाच्या आधी जरी तुम्ही घरी आणली तरी माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे नशीब सोन्यापेक्षा जास्त पटीने चमकणार आहे. 29 किंवा 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया कधी आहे? पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी म्हणजेच 29 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 एप्रिल 2025 रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार अक्षय तृतीया ही 30 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. त्याला उन्हाळ्याच्या धनतेरस देखील म्हणतात. प्रभू म्हणतात, वैशाख मासवन कृतांना युगम समना सवेद समम शास्त्रम तीर्थम गंगा समम. म्हणजेच वैशाखासारखा महिना नाही, सत्ययुगासारखा कोणताही योग नाही, वेदांसारखा कोणताही धर्मग्रंथ नाही आणि गंगासारखे तीर्थ नाही. प्रिय भक्तांनो, त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेसारखी दुसरी कोणतीही तिथी नाही. ही एक अशी तिथी आहे जी कधीही नष्ट होत नाही आणि तिला स्वयंसिद्ध मुहूर्त म्हणतात. आपल्या शास्त्रांमध्ये 3 वाजून 51 अबुज मुहूर्ताचा उल्लेख आहे, ज्यामध्ये कोणतेही शुभकार्य किंवा 16 विधी पंडित किंवा ज्योतिषाचा सल्ला घेतल्याशिवाय करता येत नाही. चैत्र शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, दुसरी विजयादशमी, तिसरी अक्षय तृतीया म्हणजेच आखाताच आणि चौथी म्हणजे भक्तगण कार्तिक महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेचा अर्धा भाग. या तिथींना सूर्य आणि चंद्र त्यांच्या उच्च राशीत असतात आणि सत्ययुग त्रेतायुगाने द्वापाराची सुरुवात या तारखांवरून मोजली जाते. त्यांना चित्रजीवी म्हणतात. या तिथीला अक्षय तृतीया असे म्हणतात. विशेषतः अक्षय तिथी, कारण या दिवशी 8 अमरांपैकी एक भगवान परशुराम यांचा जन्म झाला होता. प्रिय भक्तांनो, आज या व्हिडिओद्वारे तुम्हाला अशी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे जी तुमचे नशीब पूर्णपणे बदलून टाकेल.
आणि तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती व्हाल. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने किंवा चांदी खरेदी करावी की नाही ही पण एक गोष्ट घरी नक्कीच आणा आणि तुमचे नशीब उजळवा. तर ती कोणती वस्तू आहे हे तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जाणून घ्या. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे आणि आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा ती तुमची इच्छा आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची जीवनात भरभराट होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी 2 रुपये किंवा 3 रुपये किमतीची एखादी छोटी वस्तू घरी आणायला विसरू नका, अन्यथा तुम्हाला आयुष्यभर आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्हाला तुमच्या घरात पैशांचा वर्षाव हवा असेल, देवी लक्ष्मीचे आगमन हवे असेल, तर श्रीहरी आणि ते 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी ही छोटीशी वस्तू नक्कीच तुम्ही खरेदी करा. तुम्हाला ते फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशीच घरी आणावी लागेल, नाहीतर नंतर पश्चाताप होईल. भक्तांनो, वर्षातून एकदा येणाऱ्या या तिथीला सगळेच खरेदी करतात. घरी बसवा. श्रीमंत धर्माचे रक्षक करण्यासाठी भगवान विष्णूने अनेक अवतार घेतले. यामध्ये नर नारायण, हयग्रीव आणि परशुराम सारखे पवित्र अवतार फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशीच प्रकट झाले. या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा करा. उपवास उपायाने दान केल्याने जीवनातील दारिद्र्य दूर होते आणि कौटुंबिक समृद्धी येते आणि पैशाची कमतरता दूर होते. या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णा देवी अवतार घेतला आणि भगवान शिव यांना दान दिले. या दिवशी आई अन्नपूर्णाने जगाला अन्न पुरवण्याची जबाबदारी घेतली. या दिवशी कृष्ण आणि सुदामा यांची भेट झाली आणि महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने पांडवांच्या पत्नीला त्यांच्या वनवासात अक्षयपत्र भेट दिली, ज्यामध्ये अन्न कधीच संपले नाही. भक्तांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेष दिवस आहे, जेव्हा महर्षी वेद व्यासांनी महाभारत लिहायला सुरुवात केली, जात श्रीमद भगवत गीता देखील समाविष्ट आहेत. या दिवशी गीतेच्या 18व्या अध्यायाचे पठण केल्याने अक्षय पुण्य मिळते.
असे म्हटले जाते की या दिवशी महाभारताचे युद्ध संपले आणि द्वापार युगाचा अंत झाला. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले की या दिवशी केलेले कोणतेही सर्जनशील किंवा सांसारिक कार्य 100 पट पुण्य देते असे सांगण्यात आले. प्रिय भक्तांनो, नवीन घर असू द्या किंवा नवीन व्यवसाय किंवा कोणतेही नवीन काम, त्याची सुरुवात या दिवशीच्या आशीर्वादाने कीर्ती घेऊन येते. पंचांग, लग्न, गृहस्नान, कपडे, दागिने, भूखंड, वाहन, जमीन, मालमत्ता, नवीन कपडे यांसारखे कोणत्याही शुभ आणि मांगलिक कार्य न पाहता या दिवशी नवीन संस्था स्थापन करणे किंवा उद्घाटन करणे, चांगले शुभकार्य सुरू करण्यासाठी हा एक उत्तम दिवस आहे. भक्तांनो, या दिवशी केलेले काम आशीर्वादित असते आणि त्याचे शुभ फळ मिळते. या दिवशी भरपूर खरेदी करा आणि दानधर्म करा. यामुळे चांगले कर्म जमा होतात. या दिवशी पूर्वजांना अन्नदान करा, आश्रमांना धान्य किंवा अन्नदान करा किंवा गरीब आंधळांच्या आश्रमांना अन्नदान करा. पूर्वजांसाठी तरुण तर्पण किंवा पिंडदान करा. यामुळे शाश्वत फळे मिळतात. गंगा स्नान करा किंवा कोणत्याही ठिकाणी पवित्र ठिकाणी स्नान करा. ते तुमचे सर्व पाप नष्ट करते. या दिवशी कमीत कमी एक मूठभर बार्ली दान केल्याने तुम्हाला सोने दान करण्यासारखे पुण्य मिळते. कारण बार्ली हे पृथ्वीचे पहिले धान्य मानले जाते आणि ते सोन्याच्या बरोबरीचे आहे. पंखा, छत्री, चप्पल, कपडे, फळे किंवा इतर काही दान करा. जमीन दान करण्याचे विशेष महत्त्व आहे, पण जर हे शक्य नसेल तर किमान मूठभर तांदूळ दान करा. दान केल्याने तुम्हाला पुण्य मिळते आणि तुम्ही दिलेले दान तुमच्या मृत्यूनंतर मिळते. या दिवशी शिवपार्वती आणि नारायण यांची पूजा करण्याची प्रथा आहे. अक्षय तृतीयेला चारधामपैकी एक असलेल्या श्री बद्रीनारायणाचे दरवाजे उघडतात. प्रिय भक्तांनो, वृंदावनात बाकी बिहारीजींच्या मंदिरात त्यांचे पाय फक्त या दिवशी दिसतात, जे वर्षभर कापडाने झाकलेले असतात. ही एक अद्भुत तारीख आहे ज्याचे महत्त्व अनंत आहे. ज्याचे महत्त्व समजून घेण्यासाठी ही एक छोटीशी गोष्ट ऐकूया. प्राचीन काळी धर्मदास नावाचा एक सद्गुणी वैश्य होता, ज्याला देव आणि ब्राह्मणावर श्रद्धा होती. त्याचे कुटुंब मोठे होते आणि तो नेहमीच काळजीत असायचा. त्याने अक्षय तृतीयेच्या दिवशी उपवासाचे महत्त्व ऐकले आणि त्या दिवशी उपवास केला. गंगेत स्नान केले, देवता, देवी आणि कुटुंब देवतांची पूजा केली. त्यांनी ब्राह्मणांना लाडू, पंखे, पाण्याने भरलेली घागर, जाऊ, गहू, मीठ, दही, तांदूळ, गूळ, सोने दान केले. त्याच्या पत्नीला हे आवडले नाही आणि तिने ते करण्यास मनाई केली. दान करण्यास तिने मनाई केली. पण धर्मदासांनी वृद्धापकाळात आणि आजारी असूनही प्रत्येक अक्षय तृतीयेला दान करणे सुरूच ठेवले. त्यांच्या देणगीच्या परिणामांमुळे तो पुढच्या जन्मी कुशावतीचा श्रीमंत आणि प्रतापी राजा बनला. श्रीमंत असूनही त्याची बुद्धी कधीही धर्मापासून विचलित झाली नाही. म्हणूनच असे मानले जाते की या दिवशी दान केल्याने पुण्य मिळते आणि पुढचा जन्म आनंदी असतो. या दिवशी पूर्वजांच्या, तुमच्या पूर्वजांनी किंवा स्वतःने आजारपणे केलेली पापांसाठी खऱ्या मनाने देवाकडे क्षमा मागा. या दिवशी देव सर्व पापांची क्षमा करतो आणि पुण्य प्रदान करतो. देवांच्या चरणी आपले वाईट अर्पण करण्याची आणि पुण्य मागण्याची परंपरा देखील आहे. या दिवशी दीपावली, धनत्रयोदशीप्रमाणे भरपूर खरेदी करा. 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया बुधवार सकाळी 10:49 रोहिणी नक्षत्र असल्याने ते विशेष फलदायी ठरेल. जर तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल किंवा व्यवसायात समस्या येत असतील तर आज तुम्हाला एक गुप्त उपाय सांगणार आहे, त्याची तयारी करा. धनत्रयोदशीप्रमाणे या दिवशी खरेदी करणे महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे आधीच काही पवित्र वस्तू असेल तर ती वापरा किंवा नवीन पवित्र वस्तू आणा. विशेषतः पिवळी लक्ष्मी कवडी घ्यायची. लक्ष्मीच्या संपत्तीच्या आगमनाचा मार्ग उघडते. भक्तांनो, लक्षात ठेवा की तुम्ही ते केवळ एका सिद्ध ज्योतिषाकडूनच घ्यावे, जो 1.25 लाख मंत्रांनी पवित्र झाला आहे. पिवळ्या लक्ष्मी कवडीला गंगाजल, पंचामृत किंवा कच्च्या दुधाने धुवा. लाल आसन पसरवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्व दिशेला स्वच्छ ठिकाणी बसा. स्टूलवर तूप किंवा तेलाचा दिवा लावा. प्रिय भक्तांनो, जर तुमच्याकडे पिवळी कवडी नसेल तर लाल तांदळावर किंवा चांदीच्या स्टीलच्या भांड्यात कोलाच्या उजव्या हाताच्या शंखाची जोडी किंवा स्फटिकांचे श्रीयंत्र ठेवा.
जर जमिनीवर बसणे कठीण असेल तर सोफा आणि टेबलावर बसून हा उपाय करा. हा दिवा लावा आणि गणेश आणि गुरु यांचे ध्यान करा. ओम गण गणपते नमः, ओम श्री गुरुवे नमः. नंतर देवी लक्ष्मीची प्रार्थना करा. माता लक्ष्मी, आम्ही तुमच्या श्रेयात आहोत, आमच्या इच्छा पूर्ण करा. आई धनाची अधिष्ठात्री देवता, जीवनात सुख देणारी आंबे, माझ्या गुरूंची हाक, शंभूची हाक, माता कामाख्याची हाक, आता तुझा अनादर करू नकोस. आशेने आम्ही भक्तांना देवा दान करतो. दुधाची वाटी दाखवा, पिवळ्या लक्ष्मी कवड्या ठेवा. प्रत्येक कवड्या उचलून अंगठा आणि तर्जनी धरून आणि ओम श्री शुक्ल महाशुक्ल कमल दलनिवासी श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करा. जर तुम्ही चांगले केले नाही तर मी 7 समुद्रांना विनवणी करतो. रिद्धिनाथ देव नवनाथ 84 सिद्धांची विनवणी हा मंत्र प्रत्येक कवड्यांवर 3 वेळा म्हणा. अशा प्रकारे मंत्रांचा जप केल्यानंतर हनुमानजीचे शेंदूर चिमूटभर अर्पण करा. घराच्या चारही कोपऱ्यात, ब्रह्मस्थानात आणि मुख्य दरवाजा दोन्ही बाजूला दूध शिंपडा. घरातील सर्व सदस्यांच्या डोळ्यावर थोडेसे दूध लावा. या उपायाने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. उरलेले दूध तुळशीच्या रोपात किंवा कच्च्या मातीत ओता, नाल्यात ओतून देऊ नका. 7. मुठभर हळद, 2 लवंग, 1 वेलची आणि 1 कापूर टिक्की कढईत घाला आणि त्यांना पिवळ्या रेशमी कपड्यात बांधा किंवा चांदीच्या स्टीलच्या भांड्यात ठेवा आणि तिजोरीत किंवा देवी लक्ष्मी समोर ठेवा. अशा प्रकारे तुम्ही अक्षय तृतीयेला मी सांगितल्याप्रमाणे उपाय केला तर तुमचं जीवनात छप्परफाडके धनदौलत येईल. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.